नमस्कार मंडळी, योगूज किचन मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नवरात्री स्पेशल मध्ये आज पाचवी माळ, रंग आहे हिरवा आणि दुर्गा मातेचं रूप आहे स्कंद माता. स्कंद माता हे नाव का ठेवले तर स्कंद भगवान त्यांच्या उजव्या मांडीवरती आहेत. स्कंद अर्थातच कार्तिक स्वामी बाल रूपामध्ये. त्यांच्या डाव्या हातामध्ये कमळ आहे, त्याचं त्यांनी आसन केलेलं असं म्हणतात, त्यामुळे त्यांना कमलासनी असंही म्हणतात. त्यामुळे ह्या देवीच्या रूपामध्ये भक्त तिच्याकडे अपत्य सुख मागू शकतो. म्हणजेच पुत्र पौत्र संबंध आदी रोग आदी व्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे स्कंद माता दर्शने. आई राजा उदो उदो, आई राजा उदो उदो. तर मंडळी, आज पाचव्या माळेच्या निमित्तानं आपण जी रेसिपी करणार आहोत ती आहे राजगिऱ्याच्या पुऱ्या आणि बटाटा रताळ भाजी. चला तर मग पाहूयात. आज पाचवी माळ स्कंद मातेच्या रूपाला आपण स्मरण करून आता आपली रेसिपी पाहूया. तर सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, राजगिऱ्याच्या पुऱ्या. हे पहा, हे साहित्य पहा. हे राजगिऱ्याचं पीठ, मिरची ग्राइंड करून घेतलेली, चार बटाटे उकडून घेतलेले, पाणी लागतंच आपल्याला, तेल, जिरं, साखर आणि मीठ. तर मंडळी चला आता आपण रेसिपी पाहूया. तर मंडळी सर्वप्रथम आपण बटाटे जे आहेत ते स्मॅश करून घेऊयात. बटाटे बटाटे हे बघा, डंक डक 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 डक. तर मंडळी आता हे राजगिऱ्याचे अर्धा किलो पीठ आणि हे चार मोठे बटाटे आपण हे सगळं पीठ ह्यात मिक्स करून घेणार आहोत पुरीसाठी. हे पहा, अशा रीतीने आपण हे ह्यात मिक्स करून घेतो आहोत आणि त्याच्याबरोबरीनं आपण ह्याच्यामध्ये हे मिरची सुद्धा टाकत आहोत. आपण एक चमचा, मोठा चमचा ही मिरची टाकत आहोत. असं थोडीशी आपण चवीसाठी टाकत आहोत. त्याच्याबरोबर हे जिरं, हे जिरं हे घ्या, असं टाकलेलं आहे आपण. आणि हे मीठ. आणि चवीनुसार साखर.
आता याच्यामध्येच आपण मळण्याचा प्रयत्न करत आहोत. गरज पडली तरच पाणी वापरायचे आहे. हे पहा, बटाटा, मिरची, जिरं, साखर आणि राजगिऱ्याचं पीठ. अशा रीतीने मंडळी आपण हे आता मळत आहोत. हलकंसं पाणी आपल्याला लागणारच आहे. तर मंडळी आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत टाकत आपण हे मळणार आहोत. थोडंसं हलकं हलकं याच्यामध्ये असं आपण तेल घालणार आहोत. हे बघा, आणि पुन्हा एकदा छानपैकी मळून घेणार आहोत. तर मंडळी तुम्ही बघू शकता अशा रीतीनं आपलं पीठ मळून झालेलं आहे. हे आपण दहा मिनिटं रेस्ट करायला ठेवूया आणि तोपर्यंत आपण आपली भाजीची तयारी करूया. Ratal Batata Bhaji. मंडळी आता आपण रताळा आणि बटाटा यांची उपवासाची भाजी बनवूयात. हे पहा साहित्य, तेल तर लागणारच, हे मिरची ग्राइंड करून घेतलेली, हे जिरं आहे, मीठ आहे, बटाटा आणि रताळ उकडून घेतलेला आपण कापून घेतलेला आहे मध्यम आकाराचं, ही लाल मिरची पूड आहे आणि हे शेंगदाण्याचं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे. तर मंडळी आता आपण कृती करूयात. हे पहा, आपण सर्वप्रथम इथं कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण हे तेल टाकत आहोत. फोडणीसाठी आपण हे तेल टाकलेले आहे. तर मंडळी आता तेल तापत ठेवलेलं आहे आपण, ते तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये फोडणीसाठी आपण जिरा टाकत आहोत. हे पहा, आता जिरं फुललेलं आहे, याच्यामध्ये आपण ही एवढी मिरची टाकत आहोत. थोडी आपण ही जरा हलवून परतून घेऊयात. त्याच्यामध्ये मस्त तिखट चव उतरते मंडळी अशा रीतीनं परतून घेतल्यानंतर. आणि आता आपण याच्यामध्ये लाल मिरची पूड जी आपण घेतलेली आहे ती पण टाकणार आहोत. हे पहा, थोडी कमीच टाकली मी आणि आता ही सुद्धा परतून घेऊयात. हे पहा, अशा रीतीनं हिरवी मिरची आणि लाल मिरचीचा हा तडका बसलेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये हा बटाटा आणि रताळं उकडून घेतलेला हळूहळू सोडणार आहोत. हे पहा, अशा रीतीनं बटाटा आणि रताळं आपण त्यात सोडलेलं आहे. आपण आता हे थोडंसं हलवून घेऊया त्याच्यामध्ये. हे पहा, हे शेंगदाण्याचं कूट असं छानपैकी पसरून घ्यायचं. हे पहा, आणि आता आपण छानपैकी हे पुन्हा परतून घ्यायचं आहे. वाह, बहुत बढिया, क्या बात है. आणि मंडळी तुम्ही बघू शकता, क्या बात है. वरून चवीसाठी आपण हलकं हलकं असं मीठ जे आहे ते पसरून टाकणार आहोत. मंडळी चवीसाठी जरा साखर पेरणी करतो आहे. हे पहा, फॅन्टास्टिक. हे पहा मंडळी, वा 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 वा, काय छान स्मेल सुटलेला आहे. Very good. दमलोय पण स्मेल मस्त येतोय आणि तोंडाला पाणी सुटलंय, भूक लागलेली आहे, दुपारची वेळ आहे. आता आपण यानंतर पुऱ्यांची तयारी करणार आहोत. तोपर्यंत आपण हे रेस्ट करायला ठेवूयात. तर मंडळी अशा रीतीने तुम्ही बघू शकता की इथे सर्व तयारी झालेली आहे. तेल तापायला ठेवलेलं आहे. यासाठी प्लास्टिकची पिशवी घेतली, त्याला तेल लावून घेतलेलं आहे मंडळी. आता तेल आपलं तापलेलं आहे की नाही चेक करणार आहोत. हे पहा, ओ my God, see this बुडबुडे. आणि आता हे वरती येणार आहे, म्हणजे आपलं तेल तळण्यासाठी तयार झालेले आहे. तर आता आपण पुऱ्या लाटून घेऊया. ए सटकतेस.
पुरी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही, छान फुगलेली आहे. वा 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 वा. अशी निथळून घेऊयात आपण मंडळी. पुढची पुडी आपली तयार झालेली आहे आणि ती अशी छानपैकी आपण सोडलेली आहे. वा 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 वा, पहा छानपैकी बुडबुडबुडबुड करते. ओ my God, फुगली किती. तर मंडळी तुम्ही बघू शकता अशा रीतीनं राजगिरा Batata Puri आणि बटाटा रताळ भाजी उपवासाची तयार झालेली आहे. सोबतीला मस्त चमचमीत मिरची. आता आपण टेस्ट करून पाहूयात. वा, अतिशय उत्तम झालेला आहे. मिरची प्रमाणात असल्यामुळे लहान मुलांनाही खायला त्रास होणार नाही. आबाला वृद्धांना सर्वांसाठी हा पदार्थ बनलेला आहे. तर नक्की करून पहा. असे विविध पदार्थ उपवासाचे तुम्हाला खायला आवडतात ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणखीन कुठले पदार्थ तुम्हाला पाहायला आवडतील. आणि म्हणूनच मंडळी लाईक करा, सबस्क्राईब करा, व्ह्यू करा, कमेंट करा, फॉरवर्ड करा आणि खात राहा, सुखात राहा. Yogu's kitchen. Rajgira Batata Puri आणि बटाटा रताळा भाजी.